अमरावती विद्यापीठाकडून पुन्हा एकदा अक्षम्य चूक. 3 वर्षांच्या LLB अभ्यासक्रमाच्या सेकंड सेमिस्टरच्या Contract2 परीक्षेत विद्यार्थ्यांना सायबर क्राईम विषयाचे प्रश्न विचारण्यात आले. या चुकीमुळे विद्यार्थ्यांमध्ये संताप उसळला असून अनेक परीक्षा केंद्रांवर मोठा गोंधळ माजला. अमरावती विद्यापीठाच्या परीक्षांमधील गोंधळाची मालिका थांबण्याचं नाव घेत नाही. आज झालेल्या LLB 3 वर्षांच्या अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या सत्राच्या Contract2 या विषयाच्या परीक्षेत अक्षम्य चूक समोर आली. विद्यापीठाकडून पाठवण्यात आलेल्या प्रश्नपत्रिकेत Contract2 ऐवजी सायबर क्राईम विषयाशी संबंधित प्रश्न विचारण्यात आले. या चुकीमुळे विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली. अनेक विद्यार्थ्यांनी अभ्यास करून Contract2 पेपरसाठी तयारी केली होती, मात्र पेपर हातात घेताच सर्वांचे चेहरे पडले. विद्यार्थ्यांनी या गोंधळाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून आमच्या भविष्याशी खेळ होतोय असा आरोप त्यांनी केला आहे. हा गोंधळ Akola तील RLT महाविद्यालय आणि LRT महाविद्यालय परीक्षा केंद्रावर सर्वाधिक दिसून आला. परीक्षा केंद्र नियंत्रक अनिल तिरकर यांनी घटनेची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्याचे सांगितले आहे. दरम्यान विद्यार्थ्यांनी कुलगुरूंना पत्र देऊन आजच्या परीक्षेत सर्व विद्यार्थ्यांना उत्तीर्ण घोषित करण्याची मागणी केली आहे. अमरावती विद्यापीठाकडून या घटनेवर अधिकृत प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही, मात्र विद्यार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त केला जात आहे.
LLB 3 इयर्सचा सेकंड सेमचा कॉन्ट्रॅक्ट हा विषयाचा पेपर होता, परंतु विद्यापीठाने विद्यार्थ्याच्या भविष्याशी आज खेळ केलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट विषयाचा पेपर दिला, पण खाली प्रश्न पूर्ण चुकीचे दिले. त्यामुळे आम्ही या पेपरवर आक्षेप घेतला. त्यामुळे विद्यापीठाकडनं असं माहिती मिळाली आम्हाला की बा हा पेपर परत होणार, पण आम्ही हा पेपर परत कोणीच विद्यार्थी देणार नाही, कारण की या पेपरमध्ये विद्यापीठाने विद्यार्थ्यांचा भविष्याचा विचार करून सर्वांना सरसकट पास करावे, कारण की आता फी भरायला पैसे नाही येतात विद्यार्थ्याकडे. आणि दुसरा विषय की ज्यांनी हा पेपर काढला असेल किंवा जे पेपरचे नियंत्रक असतील, त्या पेपर काढताना जे नियंत्रक असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी कुलगुरूंनी, आणि कुलगुरूंनी आमच्या सगळ्यांच्या विद्यार्थ्यांचा विचार करून आम्हाला सरसकट यामध्ये पास करावं. अन्यथा आम्ही यांनी जर परत पेपर घेतला, हा कॉन्ट्रॅक्ट विषय जर परत घेतला तर आम्ही याच्यावर बहिष्कार टाकू.
केवळ हा एवढा प्रश्नपत्रिकेचा प्रश्न नसून दरवेळेस विद्यार्थी मेहनतीनं परीक्षा देतो, पास करतो, परंतु विद्यार्थ्याला फक्त 31 मार्कापर्यंत 29 मार्कापर्यंत आणल्या जाते. वास्तविक पाहता प्रश्न आन्सर शीट जर मागवल्या तर त्यामध्ये असं लक्षात येते की या विषयात तर आपण 50च्या अबोव जायला पाहिजे, परंतु विद्यापीठ काय करते, झोपीत पेपर तपासले आणि जर एखादा विद्यार्थी एक विषय फेल झालेला असेल तर त्याला परीक्षेचा फॉर्म भरताना सगळ्या विषयाची फी भरावं लागते. आणि याच्यामध्ये काय होऊन राहिलं, आर्थिक प्लस मानसिक दोन्ही गोष्टीचं खच्चीकरण विद्यार्थ्याचं होत आहे. माझा आरोप सरळ सरळ आजच्या दिवशी एवढाच आहे की आज हे जे चुकीची क्वेश्चन पत्रिका देण्यात आली, प्रश्नपत्रिका, या प्रश्नपत्रिकेमुळे विद्यार्थ्यांचं जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढायचं असेल तर विद्यार्थ्यांना या विषयामध्ये सरसकट मार्क पास करून देण्यात यावे. आणि जर विद्यापीठाने जर हा पेपर परत घेतला तर कुठलाच विद्यार्थी या पेपरला सामोरे जाणार नाही, कारण ही चुकी विद्यार्थ्याची नसून विद्यापीठाची आहे.
ज्यामध्ये विद्यार्थ्यांना पेपर दिल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आलं की पेपरचे नाव बरोबर आहे पण क्वेश्चन त्या विषयाचे नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वतीने मी विद्यापीठात चौकशी केली असता विद्यापीठातून अशी माहिती मिळाली की या पेपर आपल्याला तो परत घ्यायचा आहे, विद्यार्थ्याचे एक निवेदन घ्यायचं आहे, त्यामध्ये विद्यार्थ्याकडून लिहून घ्यायचं आहे की सदर पेपरमध्ये विषय बरोबर असून प्रश्नपत्रिका चुकीची आलेली आहे. त्यानंतर विद्यापीठातून आपण ती सर्व माहिती घेतल्यानंतर आपण विद्यार्थ्याकडून निवेदन घेतलेलं आहे. या निवेदनाची एक कॉपी आत्ताच मी विद्यापीठाला मेल करतो आहे आणि विद्यापीठ काय निर्णय घेईल ते नंतर कळवण्यात येईल विद्यापीठ. परंतु विद्यापीठ, कुलगुरू किंवा परीक्षा नियंत्रक त्यावर काय कारवाई करेल हे तेच ठरवतील.